नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इन्स्टंट लोणचं पाहणार आहोत, म्हणजेच कैरीचं अगदी झटपट होणारं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. या लोणच्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करण्याची गरज नसते. अगदी झटपट आपण हे लोणचं दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सुद्धा बनवू शकतो. आणि आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर हे लोणचं आठ ते दहा दिवस छान टिकतंसुद्धा. आणि याची चव तर इतकी चटपटीत असते की तुम्ही एकदा बनवलं तर नेहमीच बनवून खाल. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. या ठिकाणी तोतापुरीची कैरी घ्यायची आहे. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे याच्यावरचा चीक वगैरे सगळा निघून जातो. आता कैरीचे आपण दोन भाग करूया. या पद्धतीने कोळीच्या दोन्ही बाजूला आपण कट घेणार आहोत आणि कोळही बाजूला करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हा कैरीचा जो भाग कापून ठेवलेला आहे याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर चौकोनी छोटे छोटे पीसेस करायचे आहेत. जेवढे लहान आपण याचे पीसेस करू तेवढं हे लोणचं लवकर मुरलं जातं. तर अशा प्रकारे उभे काप करून घ्यायचे आणि त्यानंतर आडवे कट देऊन आपण चौकोनी आकाराच्या छोट्या छोट्या फोडी तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही तोतापुरी कैरी वापरू शकता किंवा कोणतीही दुसरी कैरी तुम्हाला आवडत असेल तरी कोणत्याही कैरीचं तुम्ही अशा प्रकारे झटपट लोणचं बनवू शकता. तोतापुरीची कैरी ही कम्पॅरेटिव्हली थोडीशी कमी आंबट असते, त्यामुळं याचं लोणचं हे आंबट गोड असं छान चवीला होतं, त्यासाठी आपण तोतापुरीची कैरी वापरत आहोत. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूचे कट आपण घेतले होते ते सुद्धा कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीनं आपण कैरीच्या चौकोनी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय, अगदी लहान लहान फोडी करून घ्यायच्या, म्हणजे हे लोणचं आपल्याला मिक्स करायला सोपं जातं. आता कोयचा भागसुद्धा आपण कडेचा काढून घेऊया आणि कोयला लागलेला संपूर्ण गरसुद्धा आपण कापून घ्यायचा आहे आणि त्याचेसुद्धा छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीनं आपण संपूर्ण गर हा काढून घेतलेला आहे आणि कोय आपली संपूर्णपणे आपण स्वच्छ केलेली आहे. आता ही कोय आपण टाकून द्यायची आहे आणि जो गाभा असतो तो सुद्धा आपण कैरीच्या लोणच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कैरी शक्यतो कच्चीच घ्यायची, पिकलेली किंवा पिवळी पडलेली कैरी अजिबात लोणच्यासाठी वापरायची नाही. तर आता आपली कैरी कट करून झालेली आहे, आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता या पद्धतीनं आपण एका बाउलमध्ये संपूर्ण क कट केलेली कैरी काढून घेतलेली आहे. यावरती रंग येण्यासाठी हळद घालूया. अगदी अर्धा चमचा एवढी हळद घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा एवढं लाल तिखट याच्यामध्ये घालायचं आहे. तर हे बेडगी मिरचीचं तिखट आहे, याने रंग खूप सुंदर येतो आपल्या लोणच्याला. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण एक चमचा एवढी साखर घालायची आहे. साखर घातलं की कैरीचं लोणचं हे आंबट गोड असं चवीला होतं, त्यासाठी या लोणच्यामध्ये आपण एक चमचा एवढी साखर घालायची आहे.
आता या ठिकाणी हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी हातानेच मिक्स करत आहे, म्हणजे साखर, मीठ आणि हळद, तिखट हे कैरीच्या फोडींना व्यवस्थित लागलं जातं, त्यासाठी हाताने असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, आपल्या कैरीच्या फोडींना सर्व काही व्यवस्थित असं साहित्य लागलं गेलेलं आहे. आता याला थोड्या वेळातच छान पाणी सुटायला सुरुवात होते. तर आपण या लोणच्याला फोडणी करून घेणार आहोत. फोडणीसाठी आपण एका तडका पॅनमध्ये दोन ते तीन टेबलस्पून एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये आपण अर्धा चमचा एवढी मोहरी घालूया. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. तर अगदी अर्धा चमचा एवढा आपण हिंग याच्यामध्ये घालूया आणि ही फोडणी लगेचच आपण लोणच्यावरती घालायची आहे. जर लोणचं तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल तर फोडणी ही थंड करून लोणच्यावरती घालायची. तर या ठिकाणी फोडणी घालून झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित आता फोडणी फोडींना लावून घ्यायची आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचे आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कैऱ्या खूप छान आलेल्या असतात, त्यामुळे आपण इन्स्टंट लोणचं असं उन्हाळ्यामध्ये खाऊ शकतो. जर आपल्याला साठवणीचं लोणचं करायचं असेल तर त्यासाठी प्रोसिजर ही वेगळी असते, पण हे इन्स्टंट लोणचं अगदी आपण लगेच संपवू शकतो. त्यासाठी आपण अशा प्रकारे झटपट असं लोणचं तयार केलेलं आहे. हे लोणचं आपण तोंडी लावण्यासाठी कधीही झटपट असं बनवू शकतो. म्हणजे अगदी साधं जेवण जरी असेल भाजी भाकरीचं तरी त्यासाठी आपण उन्हाळ्यामध्ये असं चटपटीत लोणचं करून वाढलं तर जेवणाची चव आणखीन छान वाढते. हे लोणचं आपण एखाद्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवलं तर आठ दिवसासाठी हे टिकवू शकतो. म्हणजेच फ्रीजमध्ये आपण याला जर आठ दिवस स्टोअर केलं, आठ ते दहा दिवस हे छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. आपण थोडं थोडं करून याला वापरू शकतो. तर हे इन्स्टंट लोणचं आपण एका बाउलमध्ये आता काढूया आणि सर्व करूया. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपलं झटपट असं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. चपाती, फुलका किंवा भाकरी कोणत्याही पदार्थाबरोबर हे लोणचं खूप छान लागतं किंवा अगदी नुसतं लोणचं भातसुद्धा, गरमागरम भात आणि लोणचंसुद्धा खूप छान लागतं. तर पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे ना. पाहिलं ना रंग आणि टेक्स्चर किती छान आपल्या लोणच्याला आलेलं आहे. तर हे आपलं लोणचं इन्स्टंट कैरीचं लोणचं तयार आहे आणि आपण हे सर्व केलेलं आहे. तुम्हालासुद्धा कैरीचे कोणकोणते प्रकार खायला आवडतात हे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. त्याचबरोबर हे लोणचं तुम्हाला आवडलं असेल तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचसोबत बेल आयकन प्रेस करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Bye bye.